नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 39 क्विंटल, जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली 2 क्विंटल, जास्तीत दर आहे 7375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7187 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी आवक आलेली 8 क्विंटल, जास्तीत दर आहे 7175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9655 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणीच लोकल हरभरा जास्तीचा दर आहे 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल.